28 डिसेंबरला काँग्रेसचा वर्धापन दिवस आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती Congress 28 डिसेंबरला आपले लोकसभेचं रणशिंग फुंकणार असल्याचं दिसतंय. तय्यार है हम असं या सभेचं नाव आहे. ही देश पातळीवरची काँग्रेसची सभा होणार आहे. यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, त्यासोबतच सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह देशभरातून काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. लोकसभेच्या तोंडावरती संघ मुख्यालयात असलेल्या Nagpur मध्ये काँग्रेसनं ही सभा ठेवल्यानं आपली वैचारिक लढाईची दिशा या सभेतून स्पष्ट होणार आहे. Nagpur च्या दिघोरी येथील टोल प्लाझा मैदानावर या सभेची जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भामध्ये Nana Patole यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आपल्यासोबत आहे. खूप मोठी रॅली तुम्ही ज्या प्रकारे इथे आयोजित केलेली आहे, एक त्याचा उद्देश स्थापना दिन जरी असला तरी त्याला जे नाव देण्यात आलं तुम्ही है तय्यार हम, नेमका काय संदेश द्यायचा यातनं?
आज देशामधली संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही संपुष्टात येण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि अशा वेळेस या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं ही या देशवासियांसाठी काँग्रेसची गरज आहे आणि त्यानिमित्तानं या युद्धासाठी आम्ही तयार आहोत. युद्ध म्हणजे लोकशाहीचं युद्ध, लोकशाही वाचवण्याचं युद्ध, याच्यासाठी आम्ही तयार आहोत आणि म्हणून याचं स्लोगनच हम है तय्यार असं देऊन ही रॅली या ठिकाणी पार होत आहे. आणि Nagpur मध्ये काँग्रेसचा हा पहिलाच कार्यक्रम नाही. या Nagpur मध्ये एक भाग असा आहे की त्याला Congress नगर म्हणतात, त्या ठिकाणी अधिवेशन झालेलं होतं. राजीवजींनी त्या काळामध्ये NUCIचं एक मोठं अधिवेशन या ठिकाणी घेतलेलं होतं. असं इतिहास सातत्यानं लागलेला आहे.
स्थापना दिन पहिल्यांदा साजरा होत आहे.
स्थापना दिवस या ठिकाणी पहिल्यांदा होते आहे आणि हा भव्य प्रमाणात व्हावा अशा पद्धतीची भूमिका आमच्या अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी, आमचे नेते सोनियाजी, राहुलजी सगळ्यांनी या ठिकाणी घेतलेली आणि देशभरातले नेते या ठिकाणी येतील आणि हे आम्हाला एक चांगली संधी महाराष्ट्राला मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामधून सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक मोठ्या प्रमाणाचा चेतना या ठिकाणी निर्माण होते आहे. या निमित्तानं त्यांना दिशा मिळणार आहे.
संघ त्यांचं मुख्यालय Nagpur मध्ये आहे, त्यामुळे Nagpur लाच स्थापना दिनाची भव्य मोठी सभा घेऊन कुठेतरी लोकसभेचं एक रणशिंग फुंकण्याचा एक प्रयत्न आहे.
बिलकुल याला लोकसभेचाच मेसेज जाणार, पण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी आहे आणि जे तुम्ही म्हणालात की भाजपची मातृसंस्था इथं आहे, त्यांनी काय सांगितलं की जनगणनेला आमचा विरोध आहे. या देशाच्या बहुजनांचा आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक विकास व्हावा ही BJPच्या मातृसंस्थेला मान्य नाही. त्यामुळे तो पण एक मेसेज आहेच ना.
आमचे नेते राहुल गांधीजी सातत्यानं सांगतात की या देशाच्या प्रत्येक नागरिकांचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकास व्हावा आणि त्यासाठी जातीनिहाय जनगणना व्हावी आणि त्यांची मातृसंस्था म्हणून त्याला विरोध करताय. त्यामुळे भाजपचं जे असलियत आहे ती आता जनतेसमोर येते.
तर होते Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.